कलम नव्हते, कागद नव्हते, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शिवजयंती, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वाढदिवस. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे स्था संस्थापक व आदर्श राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी ग गडावरील शिवाई देवीमुळे त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला याचा मला खूप आनंद आहे, कारण की मी माझे माहेर हे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशीचे, आम्ही जुन्नरचेच आहे, त्यामुळे ते तो एक आनंद वेगळाच आहे मला. तर आज आपल्या महाराजांचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यामुळे मी मस्त असे दिवे ठेवलेले आहेत त्या उरली पात्रामध्ये. कितीही दिवे लावले तरी आज कमीच आहे, पण जे आपल्याला होईल तेवढं आपण करायचं, कारण की आपले ते आराध्य दैवत आहे. त्यांच्यासाठी जेवढं करू तेवढं कमी आहे. आज त्यांनी आपल्यासाठी खूप काही केले. आज जे आपण मंदिरांमध्ये जातो, आपल्या मंदिरांवर जे कळस आहे ते महाराजांमुळे, आपल्या दरवाजासमोर जी तुळस आहे लावतो आपण, पूजा करतो, ती महाराजांमुळेच आहे. बायकांना जो आदर भेटला आहे, ज्या बायका आज कितीतरी उंच शिखरावर पोचल्यात ते महाराजांमुळेच आहे. जर महाराजांनी तेव्हा महि बायकांचा मान ठेवला नसता, आदर केला नसता, तर पुढच्या पिढीने पण केला नसता. पण त्यांच्यामुळेच हे आज आपल्या बायकांना तर त्यांच्यामुळेच खूप असं मोकळी म्हणजे प्राधान्य भेटलं आहे की आपण सगळ्या याच्यामध्ये खूप मोठे होऊ शकतो. ते महाराजांमुळेच खूप शिकू शिकू शकतो. तर महाराजांनी सगळ्यांना चांगली शिकवण दिली आहे. त्यांनी कधीही बायकांना, लहान मुलांना त्रास दिला नाही. आज आपण रॅल्या वगैरे काढतो शिवजयंतीला, डी जे वगैरे लावून नाचतो, पण महाराजांना हे सगळं नको आहे. जर तुम्ही एखाद्या बाईचा किंवा लहान मुलांचा आदर केला, दुसऱ्या बाईला आपल्या आई समान, आपल्या बहिणी समान मानलं, तेच महाराजांना त्याच्यातच खूप आनंद आहे. आपल्याला महाराज जिथून कुठून बघत असतील त्यांना खूप आनंद होईल की बाबा माझा प्रजा ही माझी प्रजा ही खूप म्हणजे अशी त्यांना जी हवी होती तसेच आहेत आपण. त्यामुळे आपण अजूनही सुधरू शकतो की आपण सर्व जाती बा जाती वगैरे जातीमध्ये फरक नाही करू शकत. तर तुम्हीही असं करू नका. जाती वगैरे काय नसतं, आपण सगळे एकच आहोत. सगळ्यांनी शिवाजी महाराजांनी कधी जातीभेद केला नाही, आपणही कधी करायचं नाही. तर आज शिवजयंती असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहेत, त्यामुळे सगळे घरी आहेत. आणि आज आम्ही मस्त प्लॅन केला आहे, कारण की शिवजयंतीनिमित्त आज त्यांच्याच मुलाचा पिक्चर संभाजीराजांचा म्हणजे छावा पिक्चर आम्ही सगळे घरी बघणार आहे. तर कारण की माझ्या आजीचे वगैरे खूप गुडघे दुखतात, तिला सारखं असं म्हणजे इक जाऊ नाही शकत, ती चालू नाही शकत जास्त. त्यामुळे आम्ही विचार केला मस्तपैकी जेवण करूया. एकच राईस केले आम्ही आणि सगळे माझ्या आईच्या घरी आहेत. आम्ही मस्तपैकी आता जेवून मस्त पिक्चर बघणार आहे, छावा मूवी, कारण की कोणी भरपूर जणांनी बघितला नाही. तर तो पिक्चर खूप खरंच खूप रडायचा आहे. यांना अजून माहिती नाही, यांना फक्त एवढं माहिती आहे का रडायचं आहे, पण यांनी तो सीन बघितले नाही अजून. जेव्हा बघतील तेव्हा त्यांना कळेल की खरंच. आणि खरंच लहान मुलांना तर खूप बघण्यासाठी आहे, कारण की त्या आत्ताच्या पिढीला आहे ना महाराज संभाजीराजे यांच्या यांच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. असं नाही व्हायला पाहिजे. आपला सगळा इतिहास आपल्याला माहितीच असला पाहिजे. आपल्या मुलांना तुम्ही शिकवा किंवा दाखवा ह्या गोष्टी अशा की बाबा आपल्या महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय केले आपल्यासाठी, संभाजीराजांनी काय केले आपल्यासाठी. खूप अजून आहेत थोर पुरुष, त्यांनी पण आपल्यासाठी खूप काही केले. सगळ्यांनी प्रत्येक धर्मासाठी काही ना काही केले, पण त्याची आपण जाण ठेवली पाहिजे, तसं आपण वागलो पाहिजे. आज आम्ही पिक्चर बघितला, एवढे माझ्या आमच्या घरातले सगळेजण रडत होते, माझ्या आजी वगैरे सगळे. त्यांना हे काहीच माहिती नव्हतं तेव्हा, तर नव्हतं पण त्यांच्या वेळेस हे असं माहिती काय महाराजांबद्दल वगैरे. आता तरी माहिती आहे प पिढीला आपल्या, तर ह्या पुढच्या पिढीला पण असं माहितीच झालं पाहिजे. यांना विसरता कामा नये. ज्यां ज्यांच्यामुळे आज आपण इ इथे आहोत आरामात, ते त्यांच्यामुळेच आहोत. त्यांनी तेव्हा त्यांचे जीवाचे बलिदान दिले नसते तर आपण पण नसतो इथे. पण ख संभाजी महाराजांचं करू ना तेवढं कौतुक आहे. त्यांनी त्यांना इस्लाम धर्म स्वीकारायला लावला, पण त्यांनी स्वीकारला नाही. त्यांनी मरण पत्करलं पण धर्म नाही सोडला. खरंच त्यांना ना खूप म्हणजे खूप असं किती आपण काय करू असं होतं महा त्यांच्यासाठी. मला तर काय करू का त्यांनी त्याच्यामुळे ते परत येतील. जर ते असते तर आज किती म्हणजे अजून किती छान झालं असतं आपल्या मराठी माणसांसाठी. खरंच मला तर त्यांचं अजून पण असं वाटतं, दोन दिवस झाले पिक्चर बघून पण असं वाटते की.
महाराज माझ्या हातात काय असतं तर मी खरंच तडफडली असती त्यासाठी, महाराजांना वाचवण्यासाठी. पण तेव्हा पण ते लोक, मराठी लोक तडफडलेच असतील महाराजांना वाचवण्यासाठी. असेल अजून पुढे काही इतिहास, आपल्याला माहिती नाही एवढा. पण खरंच जेवढं त्यांनी सहन केलं ना तेवढं आपण कोणच करू नाही शकत. पण जर तुम्हाला हे सगळं महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना जर खरंच वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असेल तर दुसऱ्यांच्या आया बहिणीला आपली आई बहीण समजा आणि खरं धर्म जाती काही बघू नका, सगळ्यांना होईल ती मदत करा. जर खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.